नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दरपातळी ही दिसत आहे तर ही दरपातळी सध्याच्या कंडिशनला 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा निर्धारित होत आहे अमेरिकेमुळे. म्हणजे अमेरिकेत जर सोयाबीनचा भाव वाढला तर आपल्या देशात सोयाबीनचा बाजारभाव वाढत आहे आणि अमेरिकेत जर भाव घटला तर देशात सोयाबीनचा भाव घटत आहे. म्हणजे जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव हा किती वाढणार हे सर्वस्वी अवलंबून आहे अमेरिकेवरती. चला तर मग अमेरिकेत काय घडू शकते हे प्रथम जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, आता अमेरिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे की ख्रिसमसच्या सुट्ट्या सुरू होतात एक 25 तारखेपासून आणि तिथून नवीन वर्षाच्या काही सुट्ट्या.
तर जवळपास 10-12 दिवसापर्यंत मार्केट हे त्या ठिकाणी बंद असते. याच्यामुळं काय आहे की त्यांचं कॅलेंडर इयर हे 1 जानेवारी ते 31 डिसेंबरपर्यंतचे, म्हणजे तिथं अकाउंट सेटलमेंट म्हणा, प्रॉफिट बुकिंग म्हणा, हॉलिडेजसाठी पैशाची आवश्यकता, ही सर्व गरज जी आहे ती परिपूर्ण होणार पैशानं. तर याच्यामुळं थोडीशी विक्री वाढताना दिसते. आणि दरवर्षी आपण बघतो की डिसेंबरचा शेवटचा आठवडा आणि जानेवारीचा पहिला आठवडा एकतर मार्केटच बंद असते, जर कुठं चालू असेल तर तो बाजारभाव एकतर स्थिर दिसतो. आता बाजारभावात फ्रेश बाईंग येणार अमेरिकेत कधी? जेव्हा फंड्स हे खरेदी करतील. ही सगळी प्रोसेस कधी होईल तर 8 जानेवारीनंतर. आणि याच्यामुळे 8 जानेवारीनंतर आपल्याला अमेरिकेमध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे. इथून 31 जानेवारीपर्यंत अमेरिकेत सोयाबीनचा बाजारभाव वाढीचा ट्रेंड दाखवणार आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव 12.5 ते 13 डॉलर बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसू सुद्धा शकतो. आता याचा इम्पॅक्ट देशातील बाजारात कसा होणार तर तुम्हाला सांगतो, याचा इम्पॅक्ट देशात चांगला होणार. याचा अर्थ 7-8 जानेवारीपर्यंत आपल्याकडे पण भाव वाढणार नाहीत, परंतु 10-12 जानेवारी नंतरची तारीख ओलांडली की अमेरिकेमुळे एक तर देशात सोयाबीनचे भाव सुधारणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं समजून घेणं गरजेचं आहे की हे सगळं घडत असताना अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट काय घडणार आहे की बाबा आपल्या इथं पण यंदा सोयाबीनचं उत्पादन फार कमी आहे ना, त्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा यामध्ये आपल्या देशात सुद्धा भयंकर गॅप निर्माण होणार आहे. त्याची सुरुवात जानेवारीपासून होणार आहे. म्हणजे जानेवारी भविष्यातील प्रचंड तेजीचा टोन सेट करणार आहे. आणि याच्यामुळं जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा तर वाढताना दिसणार, 400-500ची तेजी येऊन दर पातळी हमखास 5000पर्यंत जाताना दिसू शकते. म्हणजे जानेवारी महिन्यात सगळं काही ऑल is वेल घडलं तर सोयाबीनचा बाजारभाव 5000ला गवसणी घालू शकतो. एखाद दुसऱ्या परिस्थितीत तो त्याला क्रॉससुद्धा करू शकतो, पण जास्त लोभ पकडायचा नाही, 5000चा भाव पकडून चालायचा. आता इथं विकायचं का नाही हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. ज्यांना हमी भावावर विकणं शक्य त्यांनी तिथं विक्री करा, ज्यांना 5,500-6,000चा भाव पाहिजे त्यांनी थांबा, आणि 5,000चा भाव ज्यांना बरोबर वाटते की चला खुल्या बाजारात मला जो पाहिजे तो दर मिळाला तर ते त्यानुसार विक्री करू शकतात, पण सध्या विक्री करू नका एवढीच आपणास विनंती. तर यानुसार मित्रांनो आता जानेवारी महिन्यात देशातील बाजारात अशा पद्धतीनं राहणार सोयाबीनचा बाजारभाव जास्तीत जास्त 400-500 ती तेजी येऊन बाजारभाव 5000पर्यंत पोहोचू शकतात. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं आता सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.